मुंबईत उभारणार बिहार भवन, तीस मजली इमारतीसाठी होणार तीनशे चौदा कोटी खर्च. छत्रपती संभाजीनगर येथे बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावं या मागणीकरता दोन महिन्यांपासून आंदोलन. सरकारनं तात्काळ निर्णय न घेतल्यास आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा. वर्ध्यात घनकचरा व्यवस्थापनासाठी ग्रामपंचायतींनी सहकार्य करावं, पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे निर्देश. एल्फिन्स्टनचा नवीन ब्रिज सप्टेंबरपर्यंत पूर्ण करणार. ब्रिटिशकालीन पुलाचा अंगाडा दोन महिन्यात हटवणार. नोएडातील फॅक्टरीमध्ये सत्तर टक्के गर्डर तयार. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल आणि शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या वापरासाठी आकारल्या जाणाऱ्या टोलमध्ये पन्नास टक्क्यांची सवलत. अटल सेतूच्या टोलमध्ये आणखी वर्षभर सवलत. मलंगगडावर देशातील सर्वात मोठी लांब पल्ल्याची फ्युनिक्युलर ट्रेन आजपासून भाविकांच्या सेवेत. दोन तासांचं अंतर दहा मिनिटात पार होणार. पुण्यात आता धावणार ई बस, हजार पी एम पी बसचा मार्ग झाला आता मोकळा. उजनी धरणातून शेतीसाठी कालव्यातून आवर्तन सुरू. उजनीमधून कालव्यात सोडल्या जाणाऱ्या पाण्यामुळे हंगामातील पिकांना मिळालं जीवदान. मुंबईत चव्वेचाळीस तास पाणी कपात, मेट्रोच्या कामांमुळे पुरवठा बंद. वीस जानेवारी सकाळी नऊ वाजल्यापासून बावीस जानेवारी गुरुवारी पहाटे पाच वाजेपर्यंत पाणी पुरवठ्यावर होणार परिणाम. दहावी बारावी परीक्षा केंद्रातील प्रत्येक खोलीत सीसीटीव्ही. बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत होणार. त्यापूर्वी तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा तेवीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत होणार.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.